एनटीपीसीच्या सोलापूर औष्णिक वीज प्रकल्पामुळे सोलापूरच्या तापमानात वाढ झाल्याची आवई सातत्याने उठवण्यात येत असताना या वीज प्रकल्पाच्या माध्यमातून पर्यावरणाचा समतोल राखून तापमान वाढ नाही तर उलट दोन अंश तापमान घटवण्यात आले. येत्या पाच वर्षात आणखी तीन अंश तापमान कमी होणार असल्याचा दावा वीज निर्मिती प्रकल्पाचे सरव्यवस्थापक तपनकुमार बंडोपाध्याय यांनी केला आहे. सोलापूरपासून बावीस किलोमीटर अंतरावर दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडी आहेरवाडी परिसरात एनटीपीसीचे तेराशे वीस मेगावॅट निर्मिती क्षमतेचा वीज प्रकल्प दोन हजार सतरापासून कार्यरत आहे. या प्रकल्पाच्या परिसरात पाच लाखांपेक्षा अधिक वृक्ष लागवड केली असून संपूर्ण परिसरात हिरवाई निर्माण केली आहे. केवळ वीज प्रकल्पातच नव्हे तर वन विभागाच्या जागेतही एनटीपीसीने वृक्षांची लागवड केली आहे. सध्या सार्वत्रिक वृक्षतोड होत असताना एनटीपीसीने लागवड केलेली वृक्षे संरक्षित आहेत. या वृक्षराजीसह पर्यावरणपूरक बाबींची पूर्तता केल्यामुळे सोलापूरच्या तापमानात वाढ नव्हे तर घट होत आहे, असा दावा बंडोपाध्याय यांनी केला. असा प्रयोग यापूर्वी छत्तीसगड आणि तेलंगणातील एनटीपीसी प्रकल्पातून झाल्याची पुष्टीही त्यांनी जोडली. सोलापूर औष्णिक वीज प्रकल्पात कोळशापासून वीज तयार करताना जीवाश्मांच्या उत्सर्जनातून सल्फर डायऑक्साईडच्या रूपाने होणारे प्रदूषण टाळण्यासाठी पाचशे कोटी रुपये खर्च करून दोन युनिट तयार होत असून एक युनिट यापूर्वीच तयार झाले आहे, तर दुसऱ्या युनिटची चाचणी येत्या दोन महिन्यात होणार आहे. या माध्यमातून सल्फर डायऑक्साईड सत्त्याण्णव टक्क्यांपर्यंत काढून टाकली जाऊ शकते, अशी ही माहिती बंडोपाध्याय यांनी दिली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.